सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. Radhakisan karhale Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. राज्य शासनाने जी वय वर्ष 21 ते 65 वर्ष वयाच्या ज्या या वयोगटातील सर्व महिलांना माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे महिन्याला 1500 रुपये मदत म्हणून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली होती, ही या योजनेमार्फत आत्तापर्यंत 2 महिन्यांचे वाटपसुद्धा करण्यात आलेले आहे. आत्ता जे ऑगस्टपर्यंत 31 ऑगस्टपर्यंत ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत अशा महिलांना आत्तापर्यंत जर पैसे जमा झाले नसतील तर अशा महिलांचे पैसे हे आता तिसऱ्या हप्त्यासोबत पहिल्या 2 महिन्याचे आणि आत्ताचे एका महिन्याचे असे मिळून 3 महिन्याचे एकदाच खात्यामध्ये जमा होणार आहेत. तसेच ज्या महिलांचे फॉर्म सप्टेंबरमध्ये भरलेत आणि आता अप्रूव्ह झालेले आहेत अशा महिलांना फक्त एका महिन्याचे म्हणजेच सप्टेंबर महिन्याचेच पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि महत्त्वाचे म्हणजे बऱ्याच महिलांचे बँकेचे प्रॉब्लेम आहेत, जसे की आपल्या आधारला बँक अकाउंट लिंक नसल्यामुळे बऱ्याच जणांचे जे या योजनेचे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. त्यांनी एक पोस्ट पेमेंट बँक किंवा जे आपली सद्यस्थितीत बँक आहे त्या बँकेमध्ये जाऊन आधारला बँक लिंक करणे हे महत्त्वाचे आहे. त्याशिवाय आपल्या खात्यावर पैसे जमा होणार नाहीत. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वांच्या मनामध्ये प्रश्न आहे, तिसरा हप्ता कधी जमा होणार आहे? तर राज्य शासनाने नुकतंच जाहीर करण्यात आलेलं आहे, रायगडमध्ये या तिसऱ्या हप्त्याच्या वितरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे तो 29 सप्टेंबर रोजी ठेवण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमांमधून तिसऱ्या हप्त्याचे जे पैसे या कार्यक्रमामार्फत वितरित करण्यात येणार आहेत. तिसरा हप्ता हा 29 सप्टेंबर रोजी खात्यामध्ये जमा होणार आहे.